आज महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ट्रेंडिंग मुद्दा जर कोणता असेल तर तो आहे आयएएस ऑफिसर पूजा खेडेकर या महिलेचा. आता या महिलेचा विषय का ट्रेंडिंगला आहे हे तुम्हाला आतापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून समजलं सुद्धा असेल. तर आता या महिलेचा विषय असा आहे की या बाईनं दृष्टीदोष असल्याचं सर्टिफिकेट दाखवून डायरेक्ट आयएएस पदाचं स्वप्नच पूर्ण केलं. आता ही आतापर्यंतची माहिती सांगते. अपंगत्वाचं सर्टिफिकेट दाखवून डायरेक्ट आयएएस झालेली ही बाई आता वादात सापडलेली. यूपीएससीनं आता पूजा खेडेकर विरोधात कारवाई करण्याचा आदेश सुद्धा दिले. आता ही पूजा खेडेकर ट्रेंडिंगला आली ती म्हणजे वैभव कोकट यानं सोशल मीडियावरती केलेल्या एका पोस्टमुळे. या पोस्टमध्ये त्यानं पूजा खेडेकरची डायरेक्ट ऑडी दाखवली आणि त्या गाडीवर महाराष्ट्र शासनाची पाटी होती आणि यंबर लाईट सुद्धा होती. बरं, हे सगळं तुम्हाला माहित आहे. बरं, आता तुम्ही थंबनेल बघितलं असेल आणि त्यावरती वाचलं असेल की धडधाकट व्यक्ती दिव्यांग का बनत आहे. तर आधी ते समजावून घेऊ. दिव्यांगांना शिक्षणामध्ये नोकरीत आरक्षण आहे. दिव्यांग व्यक्तींना प्रवासात 75% सवलत सुद्धा आहे. त्याचबरोबर कमीत कमी व्याजदरानं कर्ज, आयकरात अशा सुविधा मिळतात आणि संजय गांधी निराधार योजनेचा सुद्धा लाभ मिळतो. यूपीएससी सर्वसामान्य उमेदवाराला वयाची कमाल अट 32 वर्ष व 6 वेळा परीक्षा देण्याची मुभा आहे. पण जर तुमच्याकडे दिव्यांगाचं सर्टिफिकेट जर असेल तर मात्र दिव्यांगांना वयात 45 वर्षापर्यंत सवलत आहे आणि शिवाय जागा सुद्धा आरक्षित आहे. विषय फक्त एवढाच आहे की तुमच्याकडे सर्टिफिकेट असायला हवं. आता तुमचा वशिला जर तगडा असेल तर ते बी शक्य आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांची बदली होत नाही, पदोन्नती लवकर मिळते. पाल्य किंवा साथीदार दिव्यांग असेल तर शासकीय सुविधा तुमच्यासाठी आहेतच. आता एवढं सगळं जर मिळत असेल तर एक सर्टिफिकेट काढायला काय अवघड आहे. तर यावरती मी काही जास्त बोलणार नाही, बाकी तुम्हाला सगळं माहीतच आहे. बीडचा आणि नगरचा घोटाळा सुद्धा काय सांगतो? बीड जिल्हा परिषदेत 336 कर्मचाऱ्यांनी बदलीतील सवलतीसाठी दिव्यांग प्रमाणपत्र दिली होती. अंबाजोगाई वैद्यकीय महाविद्यालयाने केलेल्या पडताळणीत यातील अनेक प्रमाणपत्र चुकीची होती. आता यापैकी ज्यांनी नोकरीत दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे मिळवली त्यांची जे जे रुग्णालयात मार्फत पडताळणी करा असं छत्रपती संभाजीनगर खंडपीठानं आदेश दिला, पण झेडपीने अशी पडताळणी अजूनही करून घेतलेली नाही. नगर जिल्हा परिषदेतही 2012 साली लोकमतच्या वृत्तानंतर 76 शिक्षकांच्या प्रमाणपत्राची तपासणी होऊन ती बनाव आढळली, पण त्यांना बडतर्फ देणारी शिक्षकांची याचिका 2017 पासून खंडपीठात प्रलंबित आहे. आता या सर्टिफिकेटच्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्राला RJ ऋषीला या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.